तर नमस्कार मंडळी. मंडळी, जो आपण औषध देतोय ना, तर इथं गल्लीतले लोक म्हणजे आपण जे कामानीतून मध्ये येतोय तर तिथं लोकांना अडवतात ते का हो?
हा, बरोबर.
तुम्हाला अडवलं होतं ना?
बरोबर.
तर तिथं अडवले जाते दुकानवाले, तर ते म्हणतात ते इथंच औषध भेटत आणि तिथंच औषध भेटत. कामानीला खेटूनच दुकानवाले ते अडवतात ना?
हा.
तुम्हाला अडवलं होतं?
हो.
तर काय म्हटलं ते?
दोन तीन ठिकाणी अडवतेत आणि चुकीची माहिती देतात का बुवा औषध काय इथं घेऊ नका, चांगलं नाही, गुण येत नाही, अमकं नाही तमकं नाही. पण 100% गुण येतो. मी पाथर्डी तालुक्यातून आलेलो आहे. पाथर्डी आणि नेवासाच्या बाउंड्रीवरून औषध घेतलेलं आहे. मी लोहार्डी गावचा डेप्युटी सरपंच आहे आणि औषध खूप चांगल्यापैकी आहे आणि 100% गुण येतोय. फक्त येताना जरी रस्ता विचारला, कोणी काही सांगितलं तरी भाऊसाहेब रणशूर यांच्या घरी डायरेक्ट या आणि तिथंच औषध घ्या, मध्ये कोणीही औषध घेऊ नका. ही सगळ्यांना या ठिकाणी मी आवर्जून सांगतो.
आणि आपलं दुकान वगैरे काही नाही, एक पत्र्याचं घर आहे. तुम्ही डायरेक्ट घरी या आणि आम्ही दोघं असल्याशिवाय औषध घेऊच नका का हो, बरोबर?
बरोबर आहे, बरोबर.
आम्ही दोघं पण घरी आहे का नाही?
हा, आहे.
यांच्या म्हणजे यांच्या कस्टमरनी घेतलेले आहे, त्यामुळे ते स्वतःहून आले तिथं.
म्हणजे पहिले तुम्ही घेतलेले का?
त्यांनी
कन्नडला दोन पेशंट आले होते ना, त्यांना फार गुण पडलं, तर मग त्यांना आम्ही सांगितलं गुण पडतो, आम्ही डायरेक्ट इथं आलो.
का?
आम्ही त्यांनाच फोन करून करून इथंपर्यंत आलो.
हा का?
हा.
तर असं मला एकच विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, कुणी जरी अडवलं तर तुम्ही डायरेक्ट माझ्या घरी यायचं, कमानीतून राईटला शिरायचं. ते जर म्हटलं तिकडं जा इकडं जा, त्यांचं ऐकायचं नाही. कमानीतून शिरायचं आणि राईटला सरळ पुढे यायचं माझ्याकडं. सरळ आल्यानंतर सगळे सांगतील तुम्हाला आणि ते लोक सांगणारच आहे तुम्हाला तिकडं जा आणि इकडं जा, रस्ता उकाचूक करतात ते, तसं सावध राहा.
दुकानातून विचारलं तरी त्यांनी पुढं
100% गुण आहे.
कोपऱ्यातून वळायचं आपल्या घरी.
त्याचे खाण्याची पद्धत, पथ्याची पद्धत सगळे पॅकेटवर लिहून दिलेली आहे आणि कमी पैशात आहे, तरी आवर्जून सगळ्यांनी या ठिकाणी या आणि जास्त पैसे लागत नाही, त्याच्यामुळे खात्रीशीर इलाज होतोय आणि फायदा बी होईल, त्याच्यामुळे येऊन जा.
चालतंय.